आनंदराज यांच्या रूपाने शिवशक्ती भीमशक्ती यांच्या नावाखाली आंबेडकर लागले गळाला. शिवशक्ती भीमशक्ती या युतीच्या राजकीय फॉर्म्युलाचं स्वरूप अधिकाधिक व्यापक का व्याप वाढवणारं होतंय हे लक्षात येईना. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि रामदास आठवले यांनी काँग्रेस राष्ट्रवादी यांना शह देण्यासाठी भीमशक्ती शिवशक्ती या रूपानं एक आगळा वेगळा राजकीय फॉर्म्युला 2010 सालापासून कार्यान्वित केला. सुरुवातीला शिवसेनेबरोबर आणि त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टी या युतीबरोबर राजकीय सलगी करून युतीची महायुती झाली. त्याच्यानंतर टप्प्याटप्प्याने सुरुवातीला रिपब्लिकन पक्ष, नंतर eknath shinde यांच्या माध्यमातून प्राध्यापक जोगेंद्र कवाडे आणि आता आंबेडकरी चळवळीतील आंबेडकर हे नाव सोबत घेण्यासाठी eknath shinde यांनी anandraj ambedkar यांना सोबत घेऊन आंबेडकरी जनतेला महायुती सोबत घेण्याचा प्रयत्न केला आहे. आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते काँग्रेस हे जळतं घर आहे असं म्हणून काँग्रेसच्या विरोधात उभी राहिली. नंतरच्या टप्प्यामध्ये काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर युती करून shivsena भारतीय जनता पार्टी यांना जातीवादी ठरवलं आणि आमची वैचारिक नसून राजकीय युती आहे असं म्हणून shivsena भारतीय जनता पार्टी बरोबर आंबेडकरी विचाराच्या समुदायातील पक्ष सोबत गेले आहेत. सदर प्राप्त परिस्थितीमध्ये सर्वसाधारणपणे सामान्य जनतेला काही प्रश्न पडतात, त्यांची सोडवणूक करणे आवश्यक आहे. एका बाजूला काँग्रेस राष्ट्रवादी या महाविकास आघाडी आणि महायुतीला विशिष्ट अंतर ठेवून प्रकाश आंबेडकर यांनी आपली वंचित आघाडी चालवत आहे आणि या राज्यांमध्ये स्वतंत्रपणानं असं काही निर्माण केलं तर ज्या समुदायाला आपण सत्तेपर्यंत घेऊन जाणार तेही जाता येणार नाही आणि या संघटनाही तेवढ्या ताकदीच्या उभ्या राहत नाही अशी परिस्थिती आहे. मात्र दुसरा वर्ग महाराष्ट्रात आपण संख्येत कमी आहोत आणि रिपब्लिकन जनता म्हटली तरी केवळ बौद्ध समाज आपल्यासोबत आहे आणि हे आपलं बलस्थान आहे आणि ते संकेत कमी आहे हे लक्षात घेता प्रस्थापित आणि खास करून सत्ताधारी पक्षाबरोबर आपण गेलं पाहिजे या भावनेने या युती आणि आघाडी होत आहे. हे एकूणच परिस्थितीमध्ये दुर्बल घटकाचे अनुसूचित जाती जमाती भटके विमुक्त महिला यांचे प्रश्न कसे सुटतील हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. अगदी शैक्षणिक प्रश्न असतील तर साधन संपत्तीमधील वाटा मिळण्याचे प्रश्न असतील, निधी असेल तो मिळण्याची बाब असेल, हे प्रश्न समोर असताना राजकीय युतीमधून सत्तेतील वाटा या दुर्बल घटकाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या आंबेडकरी विचाराच्या प्रश्नांना दिला जातो का तो प्रश्न म्हणून आहे व नेमकेपणानं या युती आघाडीमधून आपल्या हाती काय लागलं हा प्रश्न अनुत्तरित राहतो.